नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा रव्याचा केक. तर इथं मी रवा घेतला असं लहान कपानी आणि बारीक रवा घेतला असा, आणि इथं दही पण घेतली आहे. आता इथं आणि पिठी साखर मिक्सरला अशी बारीक करून घेतली आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मी टाकते थोडंसं मीठ आणि दही टाकणार आहे. अर्धा कप दही घेतली मी इथं आणि पिठी साखर टाकून, साखर जसं तुम्हाला आवडेल तसं घ्या गोड. आणि इथं तूप घेतलं आहे बघा मी. ते पण चांगलं टाकून आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे असं मऊसूत क्रीमसारखं करून घ्यायचं आपल्याला हे. बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आता दूध टाकते याच्यात. आता दूध मी जसं मला लागेल असं घट्ट पातळ झालं बेटर तसं मी दूध टाकणार आहे. आणि आता याच्यात रवा टाकून घेऊया आणि पण चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी एवढं दूध टाकून ठेवलं आहे. आता त्याला मी 10-15 मिनटं असंच रव्याला भिजू ठेवणार आहे, म्हणजे चांगला असं फुगला पाहिजे रवा. हे बघा 10-15 मिनटं झालेत, रवा पण चांगला असा फुगला आहे बघा. हे बघा चांगला असं मिक्स करून घेते मी, एकदा चांगलं असं फेटून घेणार वापस. आता इथं गव्हाचे पीठ घेतले पण टाकून घेते. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण घेऊ शकता. आता हे पण टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मला अजून जर दुधाची गरज पडली तर मी टाकील. हे बघा दूध अजून थोडंसं टाकते, जरा कोरडं दिसतंय मला असं सुकं सुकं, जसं लागेल तसं मी दूध टाकणार आहे. ना घट्ट ना पातळ असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे मिश्रण हे केकचं. गव्हाचं पीठ असतं ना त्याला जरा असं जास्तच ओलसरपणा लागतो. अजून थोडंसं टाकून घेतलं आहे आणि याला आता चांगलं फेटून घेणार आहे मी. अजून चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे बघा. आता ह्याच्यात टाकते व्हॅनिला एसेन्स. तुम्हाला जर इलायची टाकायची असेल तर इलायची कुटून टाकायची पावडर. हे पण चांगलं आता मिक्स करून घेऊ आपण. आणि मग ह्याच्यात टाकणार आहे मी आता बेकिंग पावडर. हे बघा चांगलं असं जिन्नस टाकून सगळं मिक्स करून घेतलं. आता बेकिंग पावडर घेतली आहे, ही पण टाकू. आता याच्यात थोडंसं दूध टाकणार आहे मी. हे बघा आणि याला चांगलं आता मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला असं, म्हणजे याच्यात मस्त अशी हवा भरते केकमध्ये. चांगलं असं गरगटून फिरवून घ्यायचं याला आपल्याला. आणि लगेच आपल्याला केक बनवायला ठेवायचं आहे. मी कढई पहिलेच गरम करायला ठेवली, 5 मिनटं झाले. हे बघा इथं भांडं घेतले मी, असं लहानच भांडं घेतले ना, बटर पेपर लावून घेतले आणि तेल लावून घेतले. आता याच्यात टाकायचं आपल्याला हे. हे बघा ना घट्ट ना पातळ. आता आपण केक बनवायला घेऊ. हे बघा इथं कढई ठेवली मी गरम करायला, त्याच्यात ठेवते. आता याच्यावर झाकण लावून मी हे बघा आता झाकण ठेवून आपल्याला फास्ट गॅस करून 1 मिनिट आपल्याला होऊ द्यायचा आहे आपला केक. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. हे बघा केक असा इथं मस्त बनलाय बघा, असा फुगला पण आहे बघा, थोडंसं इथं लागलं पण आहे. इथं मी ठेवलं होतं बघा केक 30-35 मिनटं मस्त झाला आहे. आता मी गॅस बंद करून याला असंच झाकून याच्यातच ठेवणार आहे, मग थंड झालं काढून घेणार आहे. हे बघा आता थंड झालं हलकंसं. आता मी याला सुरीने असं फिरवून घेते. हे बघा आता फुलपाटर काढून घेते मी इथं असं करून.
हे बघा किती मस्त झाला आपला केक. आता बटर पेपर काढून घेते मी. हे बघा किती मस्त केक झाला, जाळ्या पण पडल्यात बघा. हे बघा मटक्यासारखं एकदम असं झालं, टोप जसं होतं तसंच. आता याला मी कट करून घेते बघा असं. हे बघा असं कट करून घेतलं मी केक. हे बघा किती मस्त असं कलर पण आला का नाही. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तयार आहे आपला रव्याचा केक.